हा आपला आत्ताचा दुसरा व्हिडिओ आहे. आज तारीख किती? 12 आहे ना? इथून फक्त कट मारा मॅडम. हे बघा, इथून फक्त एकदा असं हाताने हे करून टाका. एक साडी खूप सुंदर आलेली आहे. ह्या सेम साडी ही मी जी ऑर्डर आता ताईंनी केलेली आहे, त्याचा आधी पण एक अनबॉक्सिंग व्हिडिओ आहे. अतिशय सुंदर साडी आहे. मला वाटतं 2-3 कस्टमरनी विचारली होती की ग्रे कलर आहे का, तर मॅडम ग्रे कलर नाही आहे, बदामी कलर आहे ना?
नाही नाही. हो.
हां, खूप सुंदर आहे बघा.
गोंडे गोंडे आहेत त्याला, ते टोचा लागले.
येस, वाव, हां राईट, पदराला आहेत I think, है ना?
छान आहे. हो.
वाव, रिच आहे ना.
हम्म.
ह्याची हाईट खूप आहे मॅडम साडीची.
खूप आहे. हम्म.
हे बघा, मी अनबॉक्सिंग व्हिडिओ मध्ये तुम्हाला पूर्ण हाईट पण दाखवते आणि पदर मॅडम खोला, कारण आपल्याकडे हा एक छान व्हिडिओ बनेल.
हम्म.
माझं नाव स्वप्नाली बासुतकर, सोलापूरहून. आपण अशा सुंदर सुंदर ज्वेलरी आणि साडीचा आपण सेल माझ्याकडे असतो. तर ही ताईंनी ऑर्डर केली होती साडी. एक मिनिट हां, असू दे ना.
हां.
हे पदर आहे ना, एकदा ब्लाऊज पीस बघा ना, म्हणजे मला.
हो, पदर. हो. रनिंग आहे हो, रनिंग.
अच्छा, रनिंग आहे. अच्छा, हे काढायचं
हां.
आणि मला फक्त ना कमरेला एकदा लावून दाखवा हाईट ह्याची उभ्याने.
हां, हे ब्लाऊज पीस आहे वाटतं हे.
बघू.
हे ब्लाऊज पीस आहे.
असं आहे ना, एक मिनिट दाखवा. हे बघा, असा हा डार्कमध्ये ब्लाऊज पीस आहे आणि हे असं साडी आहे. ओके, फक्त हाईट दाखवा मला एकदा, म्हणजे उंच जर असेल ना तर तुम्हाला ती छान बसेल.
एवढी हाईट आहे.
येस, आबा बाबा बाबा, बघा वरती म्हणजे अगदी इथे खोचतो आपण, इथे खोचतो तर पुष्कळ हाईट आहे साडीला. Okay, so thank you so much for watching my video. Bye bye.